श्रूड हा शब्द चांगला नाही वाटणार, पण ठाम, कठोर असा राजकारणी अधिक कोण, मोदी की शहा?
मला असं वाटतं की मोदीजी कठोरपेक्षाही अनुशासित राजकारणी आहेत. म्हणजे त्यांनी जीवनामध्ये जो मार्ग पकडला त्या मार्गावरनं कितीही अडचणी आल्या तरी त्यातनं आजूबाजूला व्हायचंच नाही. हे जे अनुशासन लागतंय फारच कठीण आहे. म्हणजे तुम्ही मला जर विचाराल तर त्याच्यात 10% देखील माझ्याकडे तेवढं अनुशासन नाही. त्यामुळे कठोर नाही म्हणतात, ते अनुशासित आहेत. आणि अमितभाई कसे आहेत की एखाद्या प्रसंगाला अमितभाई आपण जर त्यांना म्हटलं की राजकीयदृष्ट्या थोडा सोयीचा निर्णय करायचा आहे तर सोयीचा निर्णय मोदीजी नाही घेणार, पण अमितभाईंना आपण पटवून थोडा सोयीचा निर्णय करून घेऊ शकतो.
एक शेठ आहे, दुसरा दिवाण आहे, असा त्याचा अर्थ.
असं नाही.